नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्वांना माहिती आहे की आपण वेगवेगळ्या विषयांत कॉन्ट्रोवर्शियल व्हिडिओ किंवा ट्रेंडिंग व्हिडिओज याच्यावर व्हिडिओ करत असतो. तर आजचा विषय आहे की लालबागच्या राजाचं जे मंडळ आहे ते नेहमी कॉन्ट्रोवर्सीमध्ये का अडकतं, तर त्याबद्दल आपण बोलणार आहोत. सर्वांना माहिती आहे आपला गणराया, आपला लाडका बाप्पा बुद्धीची देवता आहे, विद्येची देवता आहे, तो विघ्नहर्ता आहे, तो विघ्न हरणार आहे, तो संकटातून सर्वांना दूर करणार आहे, प्रत्येकाची भाग्यरेषा लिहिणारा तो गणराया. त्याच गणरायाच्या चरणी सामान्य नागरिक आणि सेलिब्रिटींसाठी दुजाभाव केला जातो हे सर्वश्रुत आहे. तुम्हाला सर्वांना माहित असेल की लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी वेगवेगळ्या स्तरातील लोक, वेगवेगळी लोक येत असतात, गृहमंत्री येत असतात, सेलिब्रिटी येत असतात, बॉलिवूड सेलिब्रिटी, मराठी सेलिब्रिटी हे येत असतात. ते व्यवस्थित दर्शन घेतात, ते व्यवस्थित व्हिडिओ काढतात. गणरायाचं दर्शन घेऊन ते व्हिडिओ त्यांच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवर पोस्ट करत असतात. पण सामान्य नागरिकाला जे वर्तन मिळतं, कारण सामान्य नागरिकाने तासन तास त्या रांगेमध्ये उभं राहायचं, त्या गणरायाचं जे रूप आहे ते आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी वेळ बघायचा, पण तो तितकासा वेळ सुद्धा त्या सामान्य नागरिकाकडे, त्या सामान्य भाविकाकडे कधीच नसतो, कारण तो आहे सामान्य. हीच आहे सामान्य माणसाची, सामान्य भक्ताची व्याख्या. आणि हाच दुजाभाव लालबागच्या राजाच्या मंडळात तुम्हाला दिसून येतो. सेलिब्रिटींना खूप असा वेळ मिळतो, त्या वेळात ते लालबागच्या राजाचं मनोभावी दर्शन घेतात. त्यांच्यासाठी वेगळी यंत्रणा असते, त्यांना वेगळं ट्रीटमेंट दिलं जातं. पण सामान्य नागरिकाला तिथे थांबल्या थांबल्या उचलून ढकललं जातं. पण त्यासाठी त्या सामान्य नागरिकाची देखील चूक आहे, कारण ह्या लालबागच्या राजाच्या मंडळाचा जर तुम्हाला माज उतरवायचा असेल तर तुम्हाला गर्दी कमी करावी लागेल, कारण आपल्यामुळे मंडळ मोठं झालेलं आहे, एवढं लक्षात ठेवा. मंडळ गणरायाबद्दल कोणालाही राग नाही आहे, हे मी या व्हिडिओतून स्पष्ट करतो. पण त्या मंडळातले जे कार्यकर्ते आहेत किंवा ही प्रचंड गर्दी आहे जी त्यांनाच हँडल होत नाही, त्यामुळे ते धक्काबुक्की करतात. पण त्याच्यामुळे त्यांना धक्काबुक्की करण्याचा कोणत्याही प्रकारे अधिकार नाहीये. मंडळ मोठं का झालं तर आपल्यासारखे सामान्य लोक, आपल्यासारखे सामान्य भक्त तिकडे जायला लागले, तिकडे गणरायाचं दर्शन घ्यायला लागले, त्यामुळे मंडळ मोठं झालं.
मंडळ मोठं का झालं तर गणरायाने त्याच्या कृपा आशीर्वादाने नवस भक्ताचा पूर्ण केला, त्यामुळे तो गणराया सर्व स्तरांवर वेगवेगळ्या ठिकाणी प्रचंड असा लोकांपर्यंत पोचला. नवसाला पावणारा लालबागचा राजा असं त्याची ख्याती झाली. पण आता तिकडची गर्दी ही प्रचंड वाढते आणि ती गर्दी कंट्रोल करणं हे मंडळांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा झेपत नाही. पण आपण सुज्ञ नागरिक आहोत, आपण सुज्ञ भक्त आहोत. आपल्या घरातील गणपती किंवा लालबागचा गणपती पावतो न पावतो असं काही नाही. आपण फक्त गणरायाकडे मनापासून एखादी गोष्ट मागितली, देवाकडे प्रार्थना केली तर तो देव नक्की पूर्ण करतो. तो घरातील गणपती असू दे किंवा लालबागचा राजा असू दे. पण आपण तिकडे जाणार आणि आपल्याला अशी वागणूक जर मिळणार असेल तर ही आपली हार आहे. कारण मंडळातल्या कार्यकर्त्यांना इतका माज आलेला आहे की तिकडे VIP treatment, VIP entry जरी त्यांनी सांगितलं की VIP entry आम्ही बंद केलेली आहे, तरी सुद्धा VIP entry आहे. तर अशी कोणती, तर जे मराठी सेलिब्रिटी असतील, बॉलिवूडचे सेलिब्रिटी असतील, वेगवेगळ्या स्तरातील लोक असतील, त्यांच्यासाठी स्पेशल गेट आहे, तिकडून त्यांना एंट्री आहे, ते तिकडून जाऊ शकतात, व्यवस्थित दर्शन घेऊ शकतात. पण त्यांना जर दर्शन घ्यायचं असेल तर ते देखील सामान्य नागरिकासारखं दर्शन घेऊ शकतात. पण तिकडे लालबागच्या राजाच्या मंडळामध्ये ही परिस्थिती नाही आहे, ही यंत्रणा नाही आहे. सर्वांना सामान्य अशी वागणूक नाही आहे. सामान्यांना सामान्य वागणूक, असामान्य म्हणजे सेलिब्रिटींसाठी वेगळी वागणूक, कारण ते आहेत सेलिब्रिटी. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगू इच्छितो की लालबागचा राजा या मंडळांना जर स्वतःची किंमत, स्वतःची लायकी जर जाणून घ्यायची असेल तर जर इतके भक्तजन येत आहेत ते जर कमी झाले तर तुम्हाला समजेल की आपण कोणत्या स्तरावर काम करतोय. कारण सामान्य भक्त हा देखील भक्तच असतो आणि सेलिब्रिटी हा देखील भक्तच असतो. फक्त इतकंच, तो कोणत्या तरी मोठ्या लेवलला असतो आणि सामान्य नागरिक हा फक्त भक्त असतो, सामान्य नागरिक असतो. पण तुम्ही घाबरू नका, वरच्याच्या काठीला आवाज आहे. तो गणराय जरी बसलेला असला तरी तो सगळं बघत असतो, त्याला सगळं माहीत असतं आणि प्रत्येकाची कर्म तो लिहित असतो. आणि ह्याचं एक ना एक दिवस स्फोट नक्कीच होईल. कारण लालबागच्या राजा मंडळाला नेहमी ते सांगत असतात की आमच्याकडे गर्दी आहे, आमची मॅनेजमेंट तुम्ही सांभाळा, आमची मॅनेजमेंट येऊन तुम्ही बघा. पण त्याच्यामध्ये चेंजेस करणं देखील तुमच्या हातात आहे, तुम्ही करू शकता. पण तुम्हाला इतका माज आलाय की तुम्हाला ह्या गोष्टी दिसत नाहीयेत. तुम्हाला मोठमोठ्या सेलिब्रिटी अंजनी अरोरा, अमृता खानविलकर सारखे मोठमोठे सेलिब्रिटी येतात, खूप चांगला वेळ घेतात, चांगले रील्स काढतात, चांगले फोटोज काढतात आणि आपल्या सोशल मीडियाच्या अकाउंटवर पोस्ट करतात. पण सामान्य नागरिकाला त्या गणरायाचा फोटो टिपण्यासाठी देखील तितका वेळ दिला जात नाही. त्याला ढकललं जातं, लाथाबुक्क्या दिल्या जातात, स्त्रियांच्या कोणत्याही म्हणजे मागे पुढे असं हात लावला जातो. हे कितपत योग्य आहे ह्याचा मंडळाने देखील विचार करणं गरजेचं आहे. कारण तुम्हाला जर आपलं मंडळ, आपल्या मंडळाची शिस्त, नागरिकांसोबत जर सुसंवाद साधायचा असेल, त्यांच्याशी चांगलं वागायचं असेल तर तुम्हाला सुधारणं गरजेचं आहे. एक व्हिडिओ व्हायरल येतोय की मराठा आंदोलक जे आहेत ते मुंबईत आले होते, त्यांच्यासोबत देखील जे गैरवर्तन करण्यात आलं त्याचा देखील व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्याबद्दल देखील मराठा आंदोलकांनी तीव्र असा निषेध केलेला आहे, सोशल मीडियावर देखील तीव्र असा निषेध केलेला आहे. म्हणजे तुम्ही बघा, तुम्ही ज्यांच्या जीवावर मोठे झाले, ज्यांच्यामुळे मोठे झाले, आता तुम्ही त्यांना देखील किंमत देत नाही आहात, याचा तुम्ही विचार करा. आणि अजूनही वेळ गेलेली नाही, जर जमत असेल तर सुधरा. आणि तुमचे हे व्हिडिओज आहेत, वेगवेगळे व्हिडिओ हे पडतच राहणार आहेत, कारण तुम्ही जर सुधारले नाहीत, मंडळ सुधारलं नाही तर नेहमी लालबागचा राजा मंडळ हे कॉन्ट्रोवर्सीमध्ये अडकेल. आणि लोकांनी सुद्धा सुधारणं गरजेचं आहे. आपण आपला घरातला बाप्पा किंवा बाकीचे देखील मंडळ आहेत तिकडे देखील तुम्ही भेट देऊ शकता, आरामशीर दर्शन घेऊ शकता. मोठमोठ्या मूर्त्या असतात, तो देखील गणपती आहे, घरातला देखील गणपती आहे, लालबागचा देखील गणपती आहे. सगळे गणपती नवसाला पावतात. पण जर ह्यांचा माज उतरवायचा असेल तर आपण भाविक म्हणून आपण देखील सुधारणं गरजेचं आहे. कारण आपण जर सुधारलो तरच हे मंडळ सुधारेल आणि ह्यांचा माज उतरेल. एवढंच मी सांगतो आणि थांबतो. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं, नवनवीन विश्लेषण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus vm YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.